ओम शांती. एकतीस मार्च एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी. या मुरलीचे नाव आहे वाचा आणि कर्मणा दोन्ही शक्तींना जमा करण्याचा उपाय. आज रुहानी शमा आपल्या रुहानी परवान्यांना पाहत आहे. कुर्बान होणारे अनेक परवाने आहेत, पण कुर्बान झाल्यावर शमाच्या स्नेहमध्ये शमासारखे बनण्यात नंबरवार आहेत. स्नेही आत्म्यांच्या काही मनात समावते तर काही बुद्धीत समावते. मनात समावलेले कर्ममध्ये येते आणि बुद्धीत समावलेले जे असते त्यावर विचार चालतात. करू शकू की नाही, करायचे तर आहेच, वेळेवर होऊनच जाईल. कुर्बान करणे म्हणजे आपलेपणा आणि आपलेपणामुळे असणारा अभिमान वा कमजोरी दोन्हीचा त्याग करावा लागतो. याला म्हणतात कुर्बानी. जे बाबांनी सांगितले ते कर्म मध्ये कुठपर्यंत आणले? फक्त स्वतः आपल्यासाठी मनन केले हे स्वउन्नतीसाठी खूप चांगले आहे, करायचेच आहे. पण ज्या श्रेष्ठ आत्म्यांचे संकल्प शक्तिशाली आहेत, शुभ भावना शुभ कामना वाले आहेत, मनसा शक्तीचा आरसा आहे बोल आणि कर्म. त्यांची वाचा आणि कर्मणा शक्तिशाली शुद्ध असेलच. मनसा शक्तिशाली म्हणजे यादची शक्तीही श्रेष्ठ असेल. शक्तिशाली सहजयोगी असतील, सहज कर्मयोगी असतील. बापदादांनी पाहिले, यादला शक्तिशाली बनवण्यात जास्त मुलं लक्ष देतात. यादला सतत बनवण्यासाठी उमंग उत्साह आहे.
यादचा आधार आहे स्नेह. बाबांशी रुहरुहान करण्यातही सगळेच चांगले आहेत, पण जेव्हा संघटनमध्ये येतात, कर्ममध्ये येतात, कारोबारमध्ये येतात, परिवारात येतात, तेव्हा वाचाशक्ती यामध्ये व्यर्थ दिसते. वाणीची शक्ती व्यर्थ गेल्यामुळे वाणीमध्ये जो बापाला प्रत्यक्ष करण्याचा उत्साह आहे तो कमी होतो. बाबांचे बोल पुन्हा पुन्हा म्हणतात, पण वाचा शक्ती व्यर्थ झाल्यामुळे शक्ती भरत नाही. अलौकिक बोल पाहिजे, फरिश्त्याचे बोल पाहिजे. ब्रह्मा बाबांचे बोल होते कमी आणि मधुर. जसे यादने मनसाशक्ती जमा करता तसेच वाणीची शक्ती पण जमा करा. बापदादा म्हणतात, वतनमध्ये प्रत्येक मुलाच्या मनसा वाचा कर्मणा तिन्ही शक्तिया किती जमा केल्या याची भंडारी आहे. बापदादा सांगतात, भंडारिया भरलेल्या आहेत पण चिल्लर जास्त आहे. बोलमध्ये जमा करण्याचे साधन आहे. कमी बोला, गोड बोला, स्वमानमध्ये बोला. सेवेमध्ये संघटित रूपात संतुष्ट राहा आणि संतुष्ट करा. ओम शांती.